अनिता नरेंद्र गुजर आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत करते. आज विसर्जनाचा दिवस. बाप्पाला वाजत गाजत विसर्जन करायचं. चला तर मग. बाप्पा मोरया रे तुझी मन भावे, केली पार्थिव स्थापना. वंदू गणराया तुझ गणराया, ऐक आमची प्रार्थना. कृपा दृष्टीचा सदाच ठेवा, अधिपती तूच रे देवा. गोड मानून घे ही सेवा, तुझ्या कृपेचा मिळू दे मेवा. गौरी सुताचे करुणी पूजन, करू त्याची अर्चना. वंदू गणराया तुझ गणराया, ऐक आमची प्रार्थना. भक्त जमले सागर किनारी, विसर्जन ते करण्यासारी. ढोल ताशाच्या तालावरी, गुलालाची चौधन भारी. पुढल्या वर्षाला जरा लवकर या, घेऊन आनंद जीवना. वंदू गणराया तुझ गणराया, ऐक आमची प्रार्थना. भासे विषण्ण आजचा दिन, तुझ्या पायाशी आम्ही लीन. भावा पुष्पे तुला मी अर्पीन, साश्रू नयने विसर्जन करीन. ओंकाराचे हे रूप सगुण, पूर्ण करील कामना. वंदू गणराया तुझ गणराया, ऐक आमची प्रार्थना. जरी झाले आज विसर्जन, तरी मनात करू जतन. होई संकट निवारण, बाप्पा करील हो रक्षण. या कोरोनाचे कर हरण, मुक्त कर तू साऱ्या जना.
आमच्या संकटाचे कर हरण.
वंदू गणराया बाप्पा गणराया, ऐक आमची प्रार्थना. झाला देव्हारा रीत देहाचा, तोल सुटतो कसा मनाचा. तूच आधार माझ्या जीवाचा, गाडा चालला रे संसाराचा. मोरेश्वरा बा तू गजानना, यावे पुढल्या वर्षी पुन्हा. वंदू गणराया तुझ गणराया, ऐक आमची प्रार्थना. बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, केली पार्थिव स्थापना. वंदू गणराया वंदू गणराया, ऐक आमची प्रार्थना. गणपती बाप्पा मोरया.